सद्गुरूंची जी जीवनविद्या फिलॉसॉफी आहे ह्या संदर्भात मी थोडं तुम्हाला पार्श्वभूमी सांगतो की कराडचा प्रथम हा जीवनविद्येचे रोपटं किंवा कार्यक्रम हा एकोणीसशे शहाण्णव साली कृष्णाबाई मंगल कार्यामध्ये झाला. शहाण्णव साली स्वतः सद्गुरू कराडच्या कृष्णाबाई मंगल कार्यात आले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी जीवनविद्येची फिलॉसॉफी कराडकरांना दिली प्रथम, आणि ती मी स्वतः ऐकली, मला ती पटली आणि मी त्या ठिकाणी इन्व्हॉल्व झालो त्या कार्यामध्ये. तर अशा प्रकारे कराडचा पहिला कार्यक्रम एकोण सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस सप्टेंबर शहाण्णव रोजी कराडमध्ये झाला. त्यानंतर आम्ही जीवनविद्या मिशनच्या माध्यमातून, जीवनविद्या मिशन म्हणजे सद्गुरूंची फिलॉसॉफी लोकांपर्यंत जाण्यासाठी निर्माण झालेली एक संस्था आहे, सेवाभावी संस्था, की जी सद्गुरूंची फिलॉसॉफी समाजासमोर नेण्यासाठी प्रयत्न करते. जीवनविद्या मिशननं त्यानंतर हा कार्यक्रम दोन हजार एक साली ज्ञानेश्वर माऊली पुण्यस्मरण सोहळा की जो गेली तेहतीस वर्ष मुंबईमध्ये सतत होत होता, तो सद्गुरूंनी किंवा जीवनविद्या मिशनच्या विश्वासाच्या इच्छेने कराडला झाला एक दोन हजार एक साली, आणि तोही भव्य दिव्य सोहळा सात दिवस कराडच्या स्टेडियमवर झाला होता. आणि त्यावेळेस आपल्या सर्व पत्रकार मित्रांनी खूप मोठं सहकार्य आपल्या आमच्या जीवनविद्या मिशनला केलेलं होतं. खूप कव्हरेज अतिशय सुंदर दिलं होतं. सद्गुरूंनी त्यावेळेला सर्व पत्रकारांचे अतिशय आभार मानले होते, अगदी घरी बोलवून त्यांना स्वागत केलं होतं सद्गुरूंनी, मी त्याला साक्षीला. मग त्यामुळे आपल्या कराड परिसरातील सर्व पत्रकार मित्र हे नेहमी जीवनविद्या मिशनला सहकार्य करत असतात आणि त्यामुळे कार्य मोठं चाललं इथं. त्यानंतर परत दोन हजार सहा साली जीवनविद्या मिशनचा रौप्य महोत्सव वर्ष होतं. दोन हजार सहाला सुद्धा सद्गुरूंचा कार्यक्रम स्टेडियमवर असा तीन दिवसाचा सुंदर झाला होता. हो, विशेष तुम्हाला सांगायचं राहिलं की पहिला जो कार्यक्रम एक साली होता त्यावेळेस हा सद्गुरूंनी पाचव्या दिवशी स्टे-, स्टेडियममध्ये विश्वप्रार्थना जपयज्ञ सद्गुरूंच्या उपस्थितीमध्ये हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये पूर्ण झाला होता.